नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर MPSC संदर्भातील अपडेट आहे आणि MPSC मधील गट ब samaj kalyan adhikari याची परीक्षा आपल्याला माहितच आहे, त्याचे प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत आणि त्याची परीक्षाही लवकरच होणार आहे. तर त्या संदर्भात आयोगाने नवीन प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं परीक्षेच्या आयोजनाच्या बाबतीत. तर काय आहे प्रसिद्धीपत्रक, प्रसिद्धीपत्रकात काय माहिती दिलेली आहे तीच आपण संपूर्ण यामध्ये जाणून घेऊया. तर पहा, प्रसिद्धीपत्रक आहे परीक्षेच्या आयोजनाच्या बाबतीत. samaj kalyan adhikari व इतर मागास बहुजन अधिकारी गट ब करिता संयुक्त चाळणी परीक्षेचा दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि तसेच महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा, ज्याला आपण राज्य सेवा पूर्व परीक्षा असे म्हणतो, तर परीक्षेचा दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन परीक्षेच्या संदर्भात हे प्रसिद्धीपत्रक आहे. आणि सविस्तररित्या पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून samaj kalyan adhikari गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब करिता संयुक्त चाळणी परीक्षेचे आयोजन अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तसेच महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस चे परीक्षेचे आयोजन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या ठिकाणी चुकीने झालेलं आहे. तर पहा, ही जी चुकी आहे ती आयोगाकडून झालेली आहे आणि यामध्ये दोन हजार चोवीस हे असणं गरजेचं होतं, म्हणूनच आयोगाने नवीन प्रसिद्धीपत्रक सुद्धा वेबसाईटवर त्यांनी अपलोड केलेलं आहे. त्यामध्ये फक्त काही बदल नसून तर दोन हजार पंचवीस ऐवजी दोन हजार चोवीस ही सुधारणा करण्यात आलेली आहे. तर ती जी आहे टायपिंग मिस्टेक आयोगाकडून झाली होती आणि आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. नवीन एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, त्यामध्ये ही सेमच माहिती आहे पण दोन हजार पंचवीसच्या ऐवजी दोन हजार चोवीस अशी तारीख त्यामध्ये नमूद आहे. तर पहा, हा एक बदल जो आहे तो नवीन प्रसिद्धीपत्रकात त्यांनी आणलेला आहे. त्या प्रसिद्धीपत्रक आपल्याला पाहण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की आपला वेळही जाऊ शकतो. तर थोडक्यात तुम्ही असे समजा की अगोदर दोन हजार पंचवीस झालं होतं, कोणा कोणत्या परीक्षेचं, राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस च्या ऐवजी दोन हजार पंचवीस या ठिकाणी लिहिलं गेलं आणि करेक्शन करून आयोगाने नवीन प्रसिद्धीपत्रक काढलं. तर पहा, असल्याचे यापूर्वी जाहीर करण्यात आले होते. त्या अनुषंगाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून स्पष्ट करण्यात येते की नियोजन नियोजित परीक्षा प्रसिद्ध केलेल्या दिनांकास म्हणजेच अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस व पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येतील याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर पहा, दोन डेट आहेत. अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला होणार आहे तुमची samaj kalyan adhikari गट ब चा चाळणीची परीक्षा आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुमची होणार आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा. तर ह्या ज्या परीक्षा आहेत त्या बऱ्याच चर्चा चालू होत्या की पुढे जाणार आहे पुढे जाणार आहे, पण पहा मित्रांनो, आयोगाने तारखा कायम ठेवलेल्या आहेत, परीक्षा तुमची पुढे गेलेली नाही. अगोदरचं नियोजित जे वेळापत्रक आहे त्याद्वारेच या ठिकाणी परीक्षा घेण्यात येत येतील याची सर्वांनी काळजी घ्यावी. आता तुमचा लवकरच पेपर येणार आहे राज्यसेवेचा देखील आणि समाज कल्याणचा जो आहे तो तुमचा उद्याच परीक्षा आहे. तर तुम्ही प्रवेशपत्र अजून डाउनलोड केलेलं नसेल डाउनलोड करून घ्या आणि जायची तयारी ठेवा. तर राज्यसेवा जी आहे ती देखील पंचवीस ऑगस्टलाच होणार आहे आणि या ठिकाणी समाज कल्याणचा जो पेपर आहे गट ब चा तो देखील अठरा ऑगस्ट रोजीच होणार आहे, अशी अपडेट आयोगाने या ठिकाणी आपल्याला या प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट परीक्षेसंदर्भात. परीक्षा पुढे गेलेली नसून नियोजित दिनांकालाच परीक्षा होणार आहे. समाज कल्याणचा तर आता उद्याच पेपर आहे आणि त्यासोबतच राज्यसेवेचा देखील पुढील आठवड्यात पेपर होणार आहे. तर त्याची माहिती त्यांनी या प्रसिद्धीपत्रकाद्वारे आपल्याला दिली. तर पुन्हा भेटू एका नवीन अपडेट सोबत. धन्यवाद.